Good morning friends. पुन्हा आपल्या सर्व आवडत्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी एक नवीन अतिशय सुंदर ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजचा हा व्हिडिओ थोडा एडिटिंग केल्यामुळे अक्षरं इकडे तिकडे असतील, त्यासाठी सॉरी, सगळ्यांची माफी मागतो. पण या व्हिडिओच्या माध्यमातून माझा एकमेव शुद्ध असा हेतू आहे की आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक न्यू कॉन्सेप्ट, नवीन संकल्पना समजावी, हा त्यामागचा उद्देश आहे. बघा, आपल्याकडे एखादी वस्तू असते विद्यार्थी मित्र हो, तेव्हा आपण म्हणतो I have a car, माझ्याकडे कार आहे. मला जर असं म्हणायचे असेल माझ्याकडे कार आहे, तर मी म्हणेन I have a car. समजा माझ्याकडे घर आहे, तर I have a house असं मी म्हणू शकतो, राईट? म्हणजे एखादी वस्तू आपल्याकडे आहे सध्या वर्तमानमध्ये, एखादी वस्तू आपल्याकडे आहे सध्या वर्तमानमध्ये आणि ती वस्तू आपलीच आहे, हक्काची आहे किंवा आपल्याकडे आहे, आपल्या जवळ आहे असं सांगण्यासाठी हॅव आणि हॅजचा उपयोग करतात. पण समजा एखादी वस्तू आपल्याकडे होती, म्हणजे माझ्याकडे विद्यार्थी होते, I had students, I had the students. माझ्याकडे नवीन घर होते, I had a new house, होते, राईट? माझ्याकडे शेती होती, I had a farm. माझ्या बहिणीकडे नवीन घर होतं, my sister had a new house. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याकडे होती, आपल्याजवळ होती किंवा ती आपल्या हक्काची होती, होती हा शब्द प्रयोग करते मी, हे सांगण्यासाठी हॅड वापरतात. पण समजा एखादी गोष्ट आपल्याकडे असेल तर त्यासाठी काय वापरतात, त्या प्रकारची मराठीत दिलेली वाक्य इंग्रजीमध्ये कशी बनवतात ते आज आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, जर एखादी वस्तू आपल्याकडे असेल, आता नाही आहे, आता नाही आहे, असेल, मग असेल हा शब्द काय दाखवतो? भविष्यकाळ दाखवतो. मग अशा प्रकारची वाक्य लिहिण्यासाठी आपल्याला शॅल have आणि विल हॅवचा वापर करायचा आहे. मग नेमका शॅल have आणि विल हॅवचा वापर कसा करतात ते वाक्यांच्या मदतीने मी आपणास सांगण्याचा आणि सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षात घ्या, पहिलं वाक्य आहे त्यांना शेती असेल. असेल म्हणजे आपल्याला गॅरंटी आहे का? आपण शुअर आहोत का? आपल्याला खात्री आहे का त्यांच्याकडे शेती असेल? असेल म्हणजे असेल हा शब्द भविष्यकाळ दाखवतो. तर अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये Will हॅवचा वापर करून आपण बिनधास्त इंग्रजी बोलू शकतो. बघा, त्यांना शेती असेल तर they will have farm. They will have farm. माझ्याकडे सफरचंद असतील. आता माझ्याकडे, माझ्याजवळ, ला, लक्षात घ्या, माझ्याकडे, माझ्याजवळ, ला आणि असेल अशी वाक्यरचना असेल, 100% वाक्याच्या नियमानुसार, भाषेच्या नियमानुसार Will have आणि शॅल हॅवचा वापर करून अशा प्रकारची वाक्य आपण दैनंदिन व्यवहारामध्ये, डे टू डे लाईफमध्ये बोलू शकतो. राईट? आता बघा, माझ्याजवळ सफरचंद असतील, I shall have apples. I shall have apples. आपल्याजवळ पैसे असतील, We will have money. आपल्याकडे घसरगुंडी असेल, We will have slide. त्याच्याजवळ घोडा असेल, त्याच्याजवळ, हा त्याच्याजवळ, हा इथं जर त्यांच्याजवळ असतं तर आपण दे वापरलं असतं, पण त्याच्याजवळ घोडा असेल तर या ठिकाणी देच्या ऐवजी he will have horse. He will have horse. आणि त्यांच्याजवळ असेल तर they will have horse. थोडं करेक्शन करा या ठिकाणी. हा, तिच्याकडे चमकी असेल, She will have spangle. She will have spangle. मोबाईलला चमक असेल, The mobile will have a flash. The mobile will have a flash. आईकडे चहा आणि बिस्किटे असतील. आईकडे चहा आणि बिस्किटे असतील. The mother will have tea and biscuits. The mother will have tea and biscuits. चोरांकडे चाकू असेल, The thief will have a knife. The thief will have a knife. आपल्याला चर्चा सत्र असेल, We will have a seminar. We will have a seminar. नवरीकडे चाळणी असेल, The bride will have strainer. The bride will have strainer. कुलुपाला चावी असेल, The lock will have key. The lock will have key. Right? आणि इकडची वाक्य देखील आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडे चेक असेल, लक्षात घ्या, माझ्याकडे चेक असेल, I shall have a cheque. I shall have a cheque. आपल्याला सुट्टी असेल, We will have holiday. सुट्टी असली तर इकडे तिकडे आपण जाऊ शकतो फिरायला.
शशिकांत सरला नवीन कार असेल. शशिकांत सरला नवीन कार असेल तर Shashikant sir will have a new car. Shashikant sir will have a new car. Right. त्याच्यानंतर लक्ष द्या, शेतकऱ्याला सुंदर बायको असेल. शेतकऱ्याला सुंदर बायको असेल. आजोबांजवळ महाग मोबाईल असेल. आपल्याजवळ 2 फॅन असतील. त्यांच्याकडे 5 गाया असतील. तुला 2 मित्र असतील. नवीन घराला 4 खिडक्या असतील. राहुलकडे पैसे असतील. झाडाला हिरवी पाने असतील. तर ही उर्वरित जी काही 6 ते 7 वाक्य आहेत, या वाक्यांमध्ये will have आणि शॅल हॅवचा उपयोग करून ही वाक्य आपल्याला बोलायची आहेत, ही वाक्य आपल्याला लिहायची आहेत. ही वाक्य आपल्या सरावासाठी आपल्याला will हॅवचा उपयोग करता येतो का, आपल्याला अशा प्रकारच्या वाक्यांमध्ये शॅल हॅवचा उपयोग करता येतो का, त्यासाठी ही 6 ते 7 वाक्य आपल्यासाठी सोडलेली आहेत. विद्यार्थी मित्रो, जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही, जोपर्यंत बोलण्याचा, लिहिण्याचा, वाचण्याचा किंवा एखादी नवीन गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत आपण काहीही शिकत नाही. मी पुन्हा सांगतो, या जगात काही अशक्य नाही. आपण कोणतीही भाषा शिकू शकतो. मला एक सांगा, आपण जेव्हा सायकल शिकत असतो तर हजार वेळा आपण खाली पडत असतो आणि पडल्यानंतर एक दिवस आपण उत्कृष्टरित्या सायकल शिकत असतो. मोटरसायकल जे शिकतात ते एका दिवसात शिकत नाही, कोणी 5 दिवसात शिकतं, कोणी 10 दिवसात शिकतं, कोणी 15 दिवसात शिकतं, कोणी 1 महिन्यात शिकतं. मग ते 2 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल, पण आपण शिकतोच आणि एक दिवस अप्रतिमरित्या आपण ड्रायव्हिंग करत असतो. राईट. तर अशा पद्धतीने आपण वाक्य शिकण्याचा, वाक्य लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला इंग्रजी शिकता येईल. राईट. खाली मी लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. हा सुविचार आपल्याला खूप काही मोठा अर्थ सांगून जातो. जो पायाने चालतो तो फक्त काही किलोमीटर चालतो. जो पायाने चालतो तो फक्त काही किलोमीटर चालतो. या उलट जो मनाने आणि विचाराने चालतो तो हजारो किलोमीटर चालतो आणि यशाचे शिखर मिळवतो. लक्षात घ्या. म्हणजेच एका प्रयत्नात कुणीही राजा होत नाही आणि एक प्रयत्न केल्यामुळे कुणीही पराभव होऊ शकत नाही. या जीवनात कोणत्याही क्षणी, कोणत्याही मोडवर, कोणत्याही वळणावर आपण जिंकू शकतो. आपल्यात धमक असली पाहिजे की मी शिकणार, मी करणार, मी करून दाखवणार. तर बघा, निश्चितच आपण अशा वाक्यांमध्ये शॅल have, Will हॅवचा वापर कसा करतो. काही वाक्य आपल्याला प्रॅक्टिससाठी सोडलेली आहेत, त्या वाक्यांमध्ये आपण शॅल have आणि विल हॅवचा वापर करावा आणि अतिशय उत्तमरित्या इंग्रजी बोलणं शिकावं, हाच माझा एकमेव उद्देश आहे. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण शिका, इतरांना शिकवा. धन्यवाद. Thank you.